करायचे आहे, मन मोकळं करायचं आहे, एनर्जी एक्सचेंज करायची आहे. कोण सांगणार आहे पहिले? कोणाच्या चेहऱ्यावरती एकदम स्मित हास्य, किती चेहरा ऊर्जावान झालाय सगळ्यांचा पहा जरा. कोण सांगेल? चला सुरुवात करा पटापटा. नावं नका घ्यायला सांगू, काहीच अनुभव नाही आला का? रडायला येते, डोकं जड झालंय. <laughs> हां बोला ताई, हां बोला.
नाही नाही, सांगते. मध्ये होते मी 8-10 दिवसापासून, अन्न पाणी सुटलं तर काही गोड लागत नव्हतं. आज मी इतकी दुपारीपासून आहे ना, इतकी हलकं झालंय माझं मन, माझी भीती भीती सगळं निघून गेलेलं आहे. माझ्या छातीतलं दडपण सगळं निघून गेलंय, इतकं फ्रेश वाटतंय. आता मी एकटी नाहीये, माझ्या मागे सगळे माझे एंजल्स आहेत आणि तुमचा आशीर्वाद आहे. मला जास्त काही बोलता येत नाही, पण मला खूप आता आहे ना हलकं हलकं वाटतंय, हिंमत आलेली आहे माझ्या, म्हणजे विशेष म्हणजे मी सगळ्या संकटांना तोंड देऊ शकते. आता माझे पती गेले, त्यामुळे मी माझ्या मुलांसाठी जीवन जगते. खूप मोठं टेन्शन होतं, आज सगळं सगळं हलकं झालेलं आहे. मी टेन्शन मधून बाहेर निघाले, एवढंच बोलू शकते मी. मला बोलायला पण ताकद नाही, पण त्यामुळे आज
थोडंसं पाणी प्या, थोडंसं पाणी प्या आणि रिलॅक्स व्हा. खूप छान अनुभव सांगितला, त्याबद्दल धन्यवाद. नेहमीच मी तुमच्याबरोबर आहे, स्वामी पण आपल्याबरोबर आहेत आणि असंच पुढे जायचंय. तुम्ही खूप मोठा संघर्ष केलाय. मी गेले 4 वर्ष झाले ताईंना ओळखतीये, त्यांनी खूप काही सोसलेलं आहे. आज सगळं काही मुलींचं सांभाळणं खूप अवघड आहे आत्ताच्या ह्या कल्चरप्रमाणे, पण त्यांना मानलं पाहिजे.
आज तुम्ही
त्यांनी खूप सुंदर पद्धतीने घर सगळं सांभाळलेलं आहे. खूप मोठ्या आजारातनं त्या बाहेर आलेल्या आहेत आणि त्या येऊन परत त्यांनी रेकीचा क्लास, एंजल therapy चा क्लास केला आहे. त्याच्यामुळे त्यांना सगळ्यांनी आपण त्याच्यासाठी टाळ्या वाजवूया की खूप मोठ्या आजारपणातनं त्यांनी कव्हर केलं स्वतःला आणि एवढ्या पॉझिटिव्हली त्यांनी आज एंजलचा क्लास केला आहे. उषाताईंसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवूया आपण आणि आशीर्वाद देऊया. स्वामी आशीर्वाद म्हणा त्यांना, स्वामी आशीर्वाद, आपापल्या कुलदेवीचेही आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचू दे.
3 वर्ष मी ऑक्सिजनवर होते ताई.
हो हो.
मला एवढं दडपण आले, सगळ्या नातेवाईकांनी डॉक्टरांनी माझ्या मनातून काढलं, पण मला असं कधी वाटलं नाही, आज वाटले असं तुम्ही देवासारखे आहेत माझ्यासाठी, तुम्ही देवच आहेत माझ्यासाठी, परमेश्वरच आहेत तुम्ही. मला काही जास्त बोलता येत नाही, पण तुमच्या चरणी कोटी कोटी प्रणाम, स्वामींच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद ताई, धन्यवाद.
हां, साखर पाणी थोडंसं प्या.
श्री स्वामी.
Thank you. ताई 3 वर्ष ऑक्सिजनवरती होत्या, चालताही येत नव्हतं, पण स्वामींनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. त्यांचा संघर्ष मुलींसाठी काहीतरी करायचं म्हणून त्या उभ्या राहिल्यात आणि आज सगळं छान पद्धतीने पार करतायत.
असंच आपल्याला प्रत्येक संकटाला मात करायचं आहे. lawofattraction प्रमाणे सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. अशक्य ते शक्य करतील स्वामी. अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टींमध्ये आपल्याला एकत्र येऊन एकमेकांच्या सुख दुःखात सहभागी व्हायचं आहे. कारण की आता हे रेकीचं नाही आहे, हे ॲडव्हान्समध्ये आपण आलेलो आहे. ठीक आहे. एंजल्सला धन्यवाद म्हणायचं आहे उषाताई, आणि उद्या दुपारी मला तुम्ही फोन करा. चला, दुसरं कोण अनुभव सांगणार आहे?
ठीक आहे ताई, कर.
मी सांगतो त्यांना.
हां दादा सांगा.
मी सांगतो.
येस.
ज्या वेळेला गाणी सुरू होते त्यावेळेला म्हणजे वैश्विक प्राणशक्तीचा म्हणजे फ्लो पूर्ण माझ्या शरीरात जाणवला.
आवाज तुमचा आवाज नीट येत नाहीये, थोडंसं माईक जवळ येऊन बोला, थोडंसं डबल आवाज येतोय. हां,
ज्या वेळेला वैश्विक प्राणशक्तीचा फ्लो माझ्या पूर्ण शरीरात जाणवला मला, अगदी सहस्रार चक्रापासून पूर्ण म्हणजे अशी पाठीतून काहीतरी सनक गेल्यासारखी मला जाणवत होती.
पंखा बंद कर ना.
आणि मला कलर जो होता तो डार्क निळा ब्लू कलर मला दिसत होता. आणि माझ्या पाठीमध्ये थोडंसं दुखत होतं, ते पूर्णपणे दुखणं थांबलेलं. आणि खूपच माझ्या डोक्याचा भाग आणि विशेष करून मागचा मेंदूचा भाग असा पूर्ण थंड आणि रिलॅक्स झाला. खूपच फ्रेश आणि असं ऊर्जावान असं वाटतं. म्हणजे जसं जसं आपण एखादा आनंद झाल्यानंतर आपल्याला फील होतं, चैतन्य निर्माण होतं ना, त्या पद्धतीनं सगळं जाणवतं. खूप थंड आणि खूपच फ्रेश वाटतं. धन्यवाद.
खूप सुंदर अनुभव आलाय, खूपच छान, मस्त मस्त. आणखीन कोण अनुभव सांगणार आहे? चला सांगा लवकर, काहीच अनुभव नाही आला का? नावं घ्यायची का आता?
अनुभव खूप छान आला चैताली.
<chuckles> हां.
<laughs> हाय.
हाय हाय.
एंजल्सचा अनुभव, या मेडिटेशनचा अनुभव खूपच छान आहे. आणि गार्डियन एंजल्स अगदी माझ्या बाजूलाच होते आणि बाकी सगळे एंजल्स इतके अवतीभोवती खुशीत मध्ये नाच गाणं, आम्ही खूप मस्त मजेत छान छोटीशी पार्टी केली.
हो, वा वा वा.
<laughs> आणि उद्या जन्माष्टमी आहे.
हॅलो. हॅलो, आवाज येतोय का ताई?
हा, एक मिनिट ताई.
कोणाचा माझा?
हां बोला ताई. निलिमा ताई बोला.
तर हा, तर छोटीशी पार्टी केली, त्यामुळे सगळे खूप खुशीत आहेत, मजेत आहेत. आणि जन्माष्टमीची तयारी पण आम्ही तिथेही करतोय, इथेही करतोय. <laughs> आणखीन काय सांगू की इंद्रधनुष्य बघितलं सकाळी, जे पिक्चर पाठवलं होतं तसंच ते पूर्ण पिक्चर डोळ्यासमोर आलं. आणि प्रत्येकासाठी ब्लेसिंग्स मागितलेत मी की ज्या ज्या कोणाच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्यांच्या मनात जे जे काही आता सध्या प्रश्न अडलेले आहेत त्यांची सगळ्यांची उत्तरं त्यांना मिळू दे.
Thank you.
सगळ्यांवरती एंजल्स, माझे गार्डियन एंजल्स, त्यांचे गार्डियन एंजल्स त्यांना भरभरून आशीर्वाद देऊ दे. आणि may all be blessed, may all be happy. So thank you so very much and love you Chaitali for this wonderful meditation. Thank you so much. Yeah.
Thank you. आणखीन कोण सांगणार आहे? नीताताई तुम्हाला बोलायचं होतं ना? चला बोला लवकर, वेळ नाहीये, लवकर लवकर बोला. चला अर्चनाताई बोला, चला अनम्यूट करा आणि बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी जेव्हा डोळे उघडले ना, ते म्हणजे डोळे उघडायच्या अगोदर आकाशी कलर मध्ये आम्ही सगळे बसलेलो आहोत आपण सगळे, आणि डोळे उघडले तेव्हा मला 1111 नंबर दिसला. बस एवढंच झालं.
हो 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 ताई, मला आहे ना आपलं सुरू झालं आणि असं पाठीला आहे ना कुणीतरी, हा पाठीला धक्का लागल्यासारखं लागलं.
ती एंजल साईन आहे, एंजल साईन आहे, घाबरायची गरज नाहीये. ओके. आणखीन कोणाला काही बोलायचं आहे? स्वातीताई चला अनुभव सांगा. म्हणजे सगळ्यांनाच मानपान पाहिजे आपल्या ग्रुपमध्ये, प्रत्येकाचं नाव घ्यायचं आता असं. ठीक आहे, चला काही हरकत नाही, देते मी.
नाही मॅडम. मी स्वामी समर्थ.
चला स्वातीताई सांगा, तुमच्या चेहऱ्यावरती मेडिटेशन करताना वेगवेगळ्या गोष्टी मलाही जाणवत होत्या.
नाही. नाही, माझ्या बाजूला सर्व पूर्ण माझ्या बाजूला एंजल्स होते.
सुरुवातीपेक्षा आत्तामध्ये तुमच्या खूप बदल झालाय, तो मलाही जाणवतोय.
नाही, माझ्या आजूबाजूला पूर्ण एंजल्स होते आणि मला आशीर्वाद देत होते ते. माझ्याशी बोलत होते. त्यामुळे मला काही म्हणजे असं बाहेरचं ज्ञानच काय होत नव्हतं.
मस्त,
मी त्यांच्यातच एकदम मग्न होते.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, मस्त.
आशीर्वाद देत होते मला.
आणखीन कोण राहिलंय अनुभव सांगायचं? संजय या कोण आहे, कोणाच्या नावाने ॲड झाले त्यांनी सांगा. माधुरीताई, सृष्टीताई, मीनलताई, माधुरीताई बोला. एकत्र नका बोलू, एक एक एकाने बोला.
हो ताई.
ताई सॉरी, म्हणजे आमच्या घरी जरा उशिरा जेवण चालली, तर मी वाढत वाढत ऐकलं, सॉरी, तर मग मला नाही सांगता येणार.
ओके, ठीक आहे, काही हरकत नाही. संजय दादा
म्हणजे ओके.
ताई, माझा मी एक अनुभव सांगते.
बोला.
आपण जेव्हा ब्रह्मांडातून सकारात्मक ऊर्जा घेतो ना, तेव्हा मला खूप असं खूपच गरम होते.
मी डोळे म्हणजे झाकून आपण मेडिटेशन सुरू केलंय, पण मी उठून पंखा लावला, म्हणजे मला सहन होत नाही एवढं.
हं, हं.
मला हेच जास्त हेच
बॉडीमध्ये जास्त एनर्जी आल्यामुळेही असं होतं.
हा का, हा एक एवढाच मला म्हणजे जास्त हे होते.
हं. हां. जेव्हा आपल्याकडे जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा येते तेव्हा ह्या गोष्टी होतात.
हो.
हे मलाही व्हायचं. ठीक आहे.
हे म्हणजे आपले हे चालू झाल्यापासून हा अनुभव मला जास्त मेजर प्रमाणात येतोय असं.
बॉडीमध्ये आपल्याला ऊर्जा 7 चक्रांमध्ये भरभरून येते, त्यावेळेस डोकं जड पडणं, थोडंसं अस्वस्थ होणं, मुंग्या येणं, कंपन पावणं, ह्या सगळ्या गोष्टी बेसिक आहेत.
हो.
काहीतरी ओढल्यासारखं होतं. जेव्हा निगेटिव्ह एनर्जी निघते तेव्हा शरीरातनं काहीतरी निघतंय, कारण की आपण कधीच डोळे बंद करून शांततेने बसत नाही.
हो. हो मॅडम.
आणि जेव्हा जेव्हा एक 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 गोष्टी आपल्या मनाला, हृदयाला लागतात तेव्हा एक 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 स्पंदनं, एक एनर्जी काम करते.
हो हो.
त्याच्यामुळे आपले सगळ्या गोष्टी आध्यात्मिक लेवलच्या खूप मोठ्या लेवलवरती आपण जातो आणि सूक्ष्म रूपाने ती एनर्जी सतत आपल्याला कनेक्ट होत असते. म्हणून एंजल्स आपल्याला भरभरून देण्यासाठी तयार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही घेण्यासाठी तयार राहा. म्हणून मेडिटेशन रोजच्या रोज करा, म्हणजे हा त्रास होणार नाही. हळूहळू कमी होतो हा सगळा त्रास
हो.
येते. आणि हे चांगलं आहे, चांगली साईन आहे हे.
ताई रेकी ताई, रेकीचं आपण जसं सकाळी सेल्फ healing करायचं, तसं या एंजलचं पण करायचंय का?
हो हो हो. रोज आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून एक 10 मिनटं आपल्या गार्डियन एंजल बरोबर आपल्याला कनेक्ट व्हायचं आहे. आपण दिवसभर त्या एनर्जीने, उत्साहाने आपलं जायला पाहिजे. आपण तिच्याशी बोलायचं आहे, दिवसभर काय काय करायचं, गप्पा मारायच्या आहेत. जी जी एनर्जी आपल्याला हवी आहे पुढच्या कामांसाठी, समजा तुम्हाला बाहेर कुठल्या तरी महत्त्वाच्या कामाला जायचं आहे तर त्यांना सांगायचं की ह्या ठिकाणी मी जाणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही बरोबर चला. सगळ्या गोष्टी शेअर करायच्या आहे. आणि एक मेडिटेशन मी तयार करणार आहे, ते फक्त तुम्हाला रोज सकाळी एक 10 ते 5 मिनटं ऐकायचं आहे, न चुकता.
ओके ओके, धन्यवाद.
रेखीचं सेल्फ healing केल्यानंतर हे करायचं आहे. ह्याच्यामध्ये पण आपण एक्स्ट्रा काही काही देणार आहोत, तर ते सगळं तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती करायचं आहे.
ओके.
आणखीन कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा. आहे का कोणाला काही प्रश्न?